हे तिकडून ही उपास आहे, ही सवास आहे, ही तर दिसतंय का मग?
उलट घातलं ना?
ए, दाणेच पाय तुमच्या. हो, सकाळ सकाळ.
काय झालं?
काय झालं काय आजी म्हणते कसं तर निसली निसू दे उपास
पिन करू काय?
नंतर राहू दे बाबा, पिन नको शिल्लक काय नको.
उलटी घातली का नाही?
नाही की नाही बोलते मला का माहित का तुम्हाला माहित?
आज कस काय उशिरा उठली?
कोण?
तू.
उशिरा उठलोय काढ वाटावली.
मग?
आंघोळ करून तास दोन झालं झोपून.
तुझ्यामुळे जायचं थांबलो, म्हणलं आता उठेल मग उठेल, आता उठेल मग उठेल.
हा, होय, होय. करायची.
थांब अजून झोपू दे म्हणते थोडे.
दूध अंधारे दूध अंधारे दूध अंधारे एक नाही दोन नाही झोपून सरला बी झोपून. सौर्याला त्या माणसाला म्हणलं आठला आम्ही तिथे हजर आहे.
बर जायचंय, नको काळजी करू.
गाडी कसं काय लोक त्यांना झोपू दिलं नाही.
हम्म?
दौरा फेल नाही जात माहिती आहे तुला?
दौरा फेल नाही जात तुझा, नको लय टेन्शन घेऊ.
टेन्शन काय माझं राहू दे म्हणलं का नाही मी तुला काय म्हणलं माझं राहू दे.
पण उशी पण घेतली तू.
उशी बी लागते.
कशाला?
कशाला उशी?
अरे अंधार पडला तर उशाला लागतं मला आधी.
होय.
हं, लांब लगाव असल्यावर मला ठोक असतं अंधार पडतो.
चालली म्हण की.
हा कुठे बी पांघराचं घेतलं ना हाय का गाडीत.
पांघरायचं बी पाहिजे.
हा मग संग सगळं राहावं, एक गलास टाका पाहिजे त्याच्यात गाडीत.
बरं म्हणलं नाही आणखीन काय 10-15 जण सगळंच घ्यावं.
घरात सामान टाक.
अगं आमच्या आपल्या तिकडे बघ बावीला किती दुकान.
काय गाजे काय पाहिजे?
गोळ्या घ्यावं म्हणलं होतं घेतली तिला दोन ठुल्या तिला एक होय लय चांगली
किती वेळा बास घेतले की मी आणून दिले.
काढतो.
तुमचं शिक्षण किती झालंय हो?
बी.
बस बहुत हो गया, आज तो इस बात का फैसला कर ही डालते हैं।
माझी बी सगळ्याला भारी. माझ्या नवरे सातवी म्हणलं तुम्हाला कळावं लागतं मा बी माझी. हं.
उभे राहा.
सातवी पहिली सातवी आता इंग्रजीला भारी आहे.
आजी कितीला उठून तयार आहे तू?
आता
किती वाजता उठता सकाळी?
5ला उठून.
आणि ती
योगा बिगा करता का?
शी, आणि माझा ड्रेस सगळा खराब आहे पण.
घरातच.
आणि ती बघा मागची आणखी उठून
आता आलं पाहिजे हिथली मा पाय हिथं मांडीपाशी आला पाहिजे, हिकाला पाय हिथं आला पाहिजे आणि असं
करते. योगासन असं असतं वय.
कवा बी असो ती मन ती मनुष्य म्हणला ते म्हणला कुठं बी करत जाऊ, कवा बी करत जाऊ, पण करी जावा.
तुमचं खरं नाव सुंदराबाईच आहे का?
हा खरंच आहे खरं.
म्हणजे दोन नाव असतात ना कधी?
हा खरं सुंदर. नाही नाही दोन नाव आमच्या आईने एकच ठेवले माझं, तिला ती हीच आवडलं.
तुमचे मिस्टर काय काम करायचे?
माझ्या मिस्टरला लाव घोडा.
सबके सामने चलो चलो.
गेला वर. तुला सांगू काय उपयोग नाही केला तुम्ही आता संसार करताल का गे?
उभे राहा तर.
हा.
बाकीचे बोलत बसले फोटो काढत.
हा कोण आहे?
बघ तिकडे फोटो कोण.
तो कोण आहे? हा हे कोण आहे?
काय काय घेतलं?
बालू दादा ही बी यश दादा.
तर आम्ही आलो ब्रेकफास्ट करायला इकडे.
चांगलं असेल ते करायचं.
काय चांगलं आहे?
काय आता आत गेल्याशी काय कळतंय?
हम्म?
काय केल्याशी काय कळतंय र?
सांग ना बाहेरनच काय पाहिजे ते तुला.
मला काहीतरी असलं म्हणजे बस झालं. वडापाव असू दे, काय मला काय नाही.
वडापाव खायला आली होय?
हा, वाटाने कुठे असतं तुझी कुठे येते खाते.
तर मित्रांनो, आम्ही आज जाणार आहोत एक चांगल्या खूप सुंदर ठिकाणी. तर त्या ठिकाणाचं नाव आहे भीमाशंकर. सो त्याबद्दल संपूर्ण माहिती आणि कुठं कुठं आम्ही फिरणार आहोत ती सगळी माहिती तुम्हाला देणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. आजी कुठे फिरली, काय फिरली, काय काय झालं ते नक्की दाखवणार आहे. आता नाश्ता करून घेतो थोडासा आणि नाश्ता झाला की तुम्हाला नक्की भेटू. बाय.
काय मग?
सरचा मोबाईल.
सर तर काही पाहिजे.
अगं, बँकेतला सरचा मोबाईल आहे.
आत खाली बघ की, आत बघू तुझं त्याच्यावर नाव ये.
तुझा मोबाईल येऊ बघ हातात.
तुझा मोबाईल आहे तेव्हा.
मग माझा नाही तर काय बाबा, असा उंचा पालथा केला काय कर.
हे तुझा मोबाईल आहे.
पण मग कोणाचा आहे?
तुझा मोबाईल आहे होय? काय सांगते?
एवढा मोबाईल आहे तुझा, एवढा बारका.
माझाच आहे की.
कुठला? त्याला तीन डोळे आहेत तुझ्या फोनला तीन डोळे आहेत.
कोणता आहे? दाखव. ती तुझा आहे होय?
हा, हे नो माझा.
हा.
माझा नो.
नुसतंच मनाचं दापलं टाकते.
मानाच्याच दापा टाकते हा.
पण माझा इकला काय की तुम्ही?
हा, इकला 200 रुपयाला.
मग माझा का आणि नाव आठवडा झाला का मोबाईल आणि नाव?
इकून टाकल्यावर कसं घ्यायचं आता मग?
कंप्लीट केल्यावर.
<laughs> कुठे करते कंप्लेंट?
पोलिसाकडून त्या दोघाला, ही नातू आहे लेकीचा, ही लेकाचा आहे.
आणि काय केलं?
माझा मोबाईलच नाही आता, 3 आठवडे झाले.
तू बोलत बसती दिवस रात्र कुणासोबत बी, म्हणून ती ठेवलाय लपून.
अरे गुण गोड आहे म्हणून बोलते ती लोक दिल्लीपासून. बोलायला पाहिजे काय काय.
हा, बिल येतं मग जास्त.
हा. ओ, बिल येत आहे.
हा, कशाला आली इथं?
नाश्ता करायला.
तर मित्रांनो, इथं आजी आली ब्रेकफास्ट करायला.
असं चमच्यात घेऊन खायला येईल का? चमच्यात घेऊन खायला येईल का?
मला नाही, मी पाऊल वडापाव घेतला.
का?
मला नको तसलं.
वडापावर लय जोड आहे तुझा.
हा, ते आपल्या घरी होतं की केलं तर तांदूळ भिजून. आपल्या घरी केलं तर होतं या वर डाळीची आमटी, टमाटर आणि
येतं का बनवायला?
इडली कधी बनवली? पोहे येत नाही तर इडली कधी बनवाय तुला? पोहे तर येते का बनवायला?
काय बोलतोय काय तू तुला गाडी दिसता बाबा.
कधी केलं सांग बरं आयुष्यात?
तुझ्या बापानं आज येणं का आणून दिलं कडू बाहेर बस की मुकाट्या.
मग इडली तर येतच नसेल तुला.
एकात खाताव की आता.
इडली येते का बनवायला?
येते ते उद्या करून जावते. आणि 5,000 द्यावं लागेल मला.
काय सांगते?
नाही आलं तर?
नाही आलं तर मी तुम्हाला 10,000.
बघा.
हो.
बघू.
गडे मी गडे का बाय?
गडी.
ये धोखा ये कैसे कैसे
लाज वाटावं.
चॅलेंज लाव, चॅलेंज.
लाव की.
चॅलेंज 10,000.
10,000 मला तुम्ही.
मी तू देणार आहे आम्हाला.
ए.
हा.
शानाव.
बघू ना उद्या इडली कशी करते.
हा. काय मी बाय लावीन लक्ष्मीला.
तू करून दाखवायचे, आम्ही नाही.
माझं आता विसरलंय रे तुम्हाला का माझ्यासारखं कोण करतंय उगिनीकीच? 7ला तर जेवून बाहेर पडत होती माणसं. ही खाती. ए मधरा, ही काय आहे? काप काप ते मला एवढं नाही बाबा.
का ग?
वडापाव म्हणलं, हे कशाला आणले मला असलं?
तुला खायला आणले ते.
नका रे बाबा.
का, काय झालं? अगं ते तुझ्यासाठी आहे.
मला नाही खायचं, मी जाईन उठून.
ए, का गपचूप?
ए गप्पा कडो नक्की. नाही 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 नाही.
बरं, हळू.
काय आहे? हळू बोल, टाळू बोल.
ये धोखा ये कैसे कैसे
ए नाही नाही बाबा.
तुला तर आवडतं म्हणजे.
नाही नाही नाही, बरं आहे.
मऊ आहे ग.
नाही नाही नाही, कडकड करतय.
कडकडत असतं आहे का?
नको.
खा गपचूप.
नाही बाबा.
खाऊन तर बघ.
दोन घास खाती, मला नको. नाही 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 नाही. अरे अरे अरे.
चांगलं आहे भैया. दुसरं काय घ्यायचं सांग.
दुसरं अरे उचल.
और क्या है दुसरं?
तुमच्या दोघा दात आहे त्याला.
मऊ आहे ग, खाऊन बघ की.
बाळू नको, तुम्ही दोघं खावा. मी नको म्हणते का तुम्हाला? खा रे.
बंद कर.
मागवलं तुझ्यासाठी मागवलंय.
आणि इकडं.
थांब, बारीक करून दे.
बारीक नको, तेवढं मला बास. वडापाव म्हणलं होतं, सोडून दे, आता घेऊ नको.
काय नाही.
हा नग नग, ही भाकर पटवा. मी काय फोडलं नाही ते नाही असं करू.
बरं ठीक आहे, खा. अशा रीतीनं आमचा नाश्ता झाला आणि आम्ही जरा आता भीमाशंकर दिशेनं चाललेलो आहोत. आजीला बसवलं आणि आम्ही आमच्या पद्धतीनं निघायच्या तयारीत आहोत. मस्त. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण 12 ज्योतिर्लिंगापैकी एक जे आहे ते भीमाशंकर, ते आपण चाललेलो आहोत देहूच्या मार्गे. आणि आपल्यासोबत यश तर असतोच, जो कायम आहे सर्वांचा लाडका.
हा सौरभ पण आलाय. हा तर काय आता बोलायचं, चॉकलेट बॉय आहे. आणि आजी जी तुम्हाला पाहिजे ती कोपऱ्यात बसलेलीच आहे. आजी सारखं चाललं असेल काय तर गोळ्या बिस्किट खाणं पिणं का नाही आजी?
नाही.
नाही झोपली का मग?
नंबर ठेवलाय.
कसला नंबर? कोणाचा नंबर ठेवला?
किरणचा.
किरणचा नंबर?
पुण्यात आहे अण्णाच पोरगं नातू.
होय. तर हे असं मस्तपैकी रस्ता हिरवळ सर्व ठिकाणी पसरलेली आहे.
काल येतो म्हणला होता, आला.
सुट्टीचे दिवस आहेत, थोडं एन्जॉय करून घ्या, जगून घ्या जीवन.
आयतवार आहे, आयतवार.
आयुष्यामध्ये गणगण किरकिर ह्या सगळ्या गोष्टी तर असणारच आहेत, पण हे पण जीवन जगा थोडंफार. भेटूया आपण लवकरच तिथं भीमाशंकरच्या पायथ्याशी किंवा मध्यभागी कुठं थांबलो आपण तर तुम्हाला दर्शन घडवतो सगळ्या प्रत्येक ठिकाणचा आनंद हा घडवणारच आहोत.
सगळं डोंगरच आहे. हिरवे.
कसं आहे वातावरण एकदम.
आणले मला होय.
तेव्हा ते उची.
आज कसं दिसतंय डोंगर?
यो हे दगड का आजे?
हा, ते दगड नव्हे, ते दगड ते मग जुए जुएच आहे दगड.
दगड बसवलाय ते. काय ते?
होय, कसला दगड आहे?
आता नव्ह ते दगड ते.
अगं कपडे धुवायला ठेवलाय का तिथे दगड?
अय, तुझ्या बापात दिलं होतं त्याच्यावर बसून.
त्याच्यावर कपडे धुवायचे.
धो की मग.
कपडे धुवायला ठेवलाय ते.
हा हा हा, लय शहाणा.
बघ त्या पंख्याची हवा इथपर्यंत यायला लागली.
हा.
बघ हवा कशाची आहे, आणि तुला म्हणतोय तिथली हवा त्यासाठी लावले पंख तर. हा काय हो, खरंय का नाही?
हो हो, होय म्हणते. गाडी आड्याला उभा करायचं नाही, कुठे करता जरा.
आडमोठीच आहे आम्ही.
तसं नसतं जरा, ही असं एवढं सोडून असं लावायचं.
होय.
म्हणजे त्यांना बी हाणणाराला बरं.
तर चला मित्रांनो, मस्तपैकी आम्ही भीमाशंकरला चाललेलो आहोत, पण रस्त्यातच म्हणलं मध्यभागी कुठं तर बसून जेवावं.
लावा. मी
आणि जो आनंद रानावनात बसून खाण्यात आहे तो झाड तर लय लांब आहे, म्हणलं एवढ्या लांब कधी जाता, त्यापेक्षा इथंच मध्यभागी बसून जेवावं.
त्या बाटली भरून त्यातली आणा, ती मावशी देते. चला पाणी आणून मी येते. गाडी तर उभा केली असती तर सावली नसती कुठे.
आणि आमच्यासोबत युट्यूबर सुंदराज्य आहे. कसं आहे चटणी भाकरी लोणचं, त्याच्या आईला रानात बसून खायची मजा म्हणजे अप्रतिम.
खायला लागलो बघताय.
ते बी डोंगराच्या सानिध्यामध्ये पवनचक्क्यांच्या हवेचा आनंद घेत आमचं जेवण चालू आहे.
ती करते म्हणून आहे.
या तुम्ही पण जेवायला.
मैं तो कुछ और ही समझ रहा था।
पण आमच्या चटणी भाकरी हा, साधी गावाकडली चटणी भाकरी, ही वांग्याचं भरीत आणि हे लोणचं. का नाही गाजर?
हम्म.
कसा आहे कार्यक्रम?
तरी बी माझ्या मनाजोगं सांडगा कांदा आणि बी मकाच्या भाकरी. आता मकाचं पीठ आणलं, आज देऊन टाकलं लोकांना.
रोजच्या करण्यात चालू केले आपण, लाजत नाही कोणाला, सगळे गेले उडत.
आता आपलंच घरच आहे आणि शेतच आहे.
हा का, इकडे इकडे शेत आहे का आपल्या?
त्या बाईनं कालवण दिलं असतं, आपण गेलं असतं तर मला पाणी बी दिलं असतं आणि वाटीभर कालवण बी दिलं असतं. तुमच्यात माणसं जगिवले मी सवाळ्यावर येताना मागून संध्याकाळी.
बर.
हम्म.
सुंदर आजी आली मग.
लाजायची नाही त्या पुरीनं का तुमचं गाणंच ऐकत बसा वाय भोकीला.
सौरभला पोरगी बघायची आजी.
हा?
सौरभला पोरगी बघायची, चॉकलेट बॉयला.
अरे ते त्याचं एवढं लक्ष नाही, पण त्या ह्या दोघा पर ह्या झाले ह्याला काय नाही, ती गाडी हाणायला आहे म्हणून बरं आहे. तसली तर गाडी लागली तर ह्याचं असाच असाच करे.
होय, कसली गाणी लावते?
चांगली लावली होती हे. येस येस, त्याच्या जुगी गाणी होती र. फुलराणी फुलराणी तुझ्यात माझा जीव गुंतला जातो.
होय.
पाटत जातो पण म्हणून तुम्हाला भ्या वाटत तू कशाला आजी भेटी करायची गाडी लय रेडी.
शांत गेल्यावर काय मजा येणार आहे का?
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है.
मजा करत जायची.
मलाच म्हणा मला आजी होतो. आजी झोपली काय? आजी झोपली काय? मी जागीच असते.
सकाळी उठलो जर नाही का ना.
शेवटी उचले त्यांना बस डबा बिबा उचलायचं असतं तर.
ए आजी, शेवटी जे राहिले त्यांनी डबा उचलायचं.
हा?
झालं का एवढे?
झालं की एवढं.
हो, झालं का एवढ्याने? कडू भाड्या खातील काठीचा मार कडू लोळून येते केड्या घालून गटारी. बापा हाय जातो मग. कडू.
अयो, आता काय करेल?
गावलाय गावलाय, कुठे गेलता? कुठे गेलता?
कुठे गेलता?
अच्छा, कुठे
कुठे गेलो होतो मी? कुठे गेलो होतो मी? अजय कुठे?
हे काय बसली?
बसली खरं ठीक आहे, पण कुठे आहे आता सध्या?
आलो आपण श्रीरंगाला.
श्रीरंग कुठं आलो?
Bhimashankar जमीन जायचे त्यांचे घर आहे ते.
होय.
हा.
कुठं घर आहे तिथे?
ते काय इकडे दिसते ते.
चालू ती गाडी आजी.
का एकदम छान आणि सुंदर व्ह्यू आहे हा. भीमाशंकरला आल्यानंतरचा जो दिसतोय निसर्गरम्य वातावरणामध्ये मित्रांनो, अक्षरशः ढग खाली चिटकतायत का काय असं तर काहीतरी वाटतंय. जे खूप सुंदर आहे आणि संपूर्ण ट्रॅफिक आहे. खरं तर निघताना तर सकाळ सकाळ लवकरच निघण्याचा प्रयत्न करत जावा, एवढा लेट निघत जाऊ नका. जेवढं लेट निघाल तेवढं प्रॉब्लेम आहे.
प्यायचा की.
तुझी आणि माझी वय एकच आहे आजी.
हा, आपल्या दोघांचं एकच आहे.
एकच वय आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा हा दोघांचं एकच आहे.
आपण दोघं एकाच वयाचे.
हा हा, चला आपल्याला पैसे येते असं करायचे कडून पोलीस आम्हाला पगार द्या.
त्यांच्या जागेवर पोलिसाला सांगतो मी, तुम्हाला पगार द्या, तुम्ही घरी बसा म्हणतो.
बघा ते काय म्हणते तिथं, बघा तुम्ही मला काय म्हणते इथे आहे आजी.
अगं पण रात्री दिसायचं नाही काय?
नाही दिसत, चला.
चल माघारी आता.
बॅटरी घे म्हणलं मग कशाला यायचं झटका मारा?
हा.
हा?
अगं पाऊस पण आहे, हे पण आहे सगळं.
हा पाऊस आहे.
जायचं का?
नका.
चला साहेब, चल पियुष, आजी.
खायचं आहे तुला काय?
काय नाही, चला.
मित्रांनो, आता काय झालं तर तिथं भरपूर गर्दी होती आणि ट्रॅफिक, त्याच्यामुळे आम्ही घेतली बाईक सर्व्हिस. आणि ह्या मित्रांना आम्हा दोघाला बाईकवरती एकदम बुंगाट घेऊन आला 5 मिनिटात. काय नाव आहे मित्रा?
सागर सातपुते.
सागर सातपुते. हा गडी आश्चर्याची गोष्ट म्हणजे बघा, गाडीवरती फिरतो, गाडीवरनं बाईक सर्व्हिस देतो, प्लस रेनकोट विकतो. म्हणजे काबाड कष्ट करणारी पोर आहेत मित्रांनो. तर हे एक समाजासाठी आदर्श सुद्धा असतं. काय म्हणत अजय, कसं आहे?
ओके.
बुंगाट आणलं का नाही?
हा, बुंगाटच आणलं. मी कधी की कड्यावर होते पण
पाडलं का?
नाही नाही.
हा.
गाडी शिस्तीने आणली.
तर एकदम जोरात आणले. धन्यवाद मित्रा, बाय. अशा रीतीनं आम्ही भीमाशंकरच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत मित्रांनो. लवकरच आम्ही तो पण प्रवास जाणार आहोत. आता वरती बघूया गर्दी किती आहे आणि काय किती आहे, त्याच्यावरनं समजेल, आपल्या लक्षात येईल सगळ्या गोष्टी. गर्दी आहे मित्रांनो अशी, बघितलं काय तर भीमाशंकरला. तर चाललोय आपण आजीला घेऊन. आजी एकदम आनंदात घेत आहे.
पाऊस आहे, पाऊस येतोय पण आनंद आहे.
होय.
लय आनंद झाला मला तर. पावसात भिजलं तर काय वाटतं.
मस्तपैकी वजनात मित्रांनो आपण चाललेलो आहोत.
नाही नाही.
थंडी नाही वाजत?
काय नाही चित्र.
हे काय एवढे मोठे गुदडले, कशाला लागेल थंडी? सांगते थंडी नाही
माझ मी सगळं आणते, तुम्हाला म्हणतो तूच काय घेऊ देत नाही.
वाजत. आजी तुझे फॅन बघ.
आम्ही व्हिडिओ बघतो आजीचे.
आजी तुझे फॅन इकडे पण.
चौकड आहे मी.
आजी दोघांना आशीर्वाद दे.
हा, मग आता चांदीचा सोन्याचा हात होते.
आता इथं बर्थडे.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे, सगळ्याला आलं. चला, आंबेवाल्याला, आंबेवाल्याला. धन्यवाद.
आशीर्वाद आहे आजी, आहे का नाही?
हा.
काय ज्ञान गेले काय बुके झालेले सगळा आउटच होईल आत.
निंबू.
लिंबू सरबत.
हा, नाही, पेच नाही, निंबू घेऊन येतो.
मग?
जवळ.
होय.
संध्याकाळी भजे नाही ना, शिजे नाही.
होय.
ते मगाच म्हणला होता वडापाव खायचा का तुला आधी.
वरण आल्यावर वडापाव खाऊया.
नाही नाही, ती म्हणली होती पोरं.
तावत तुझी आजीला तावातच चालते. होय का? तुरु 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 चालती. हा, दिलच पडत नाही. होय का आजी?
थोडा बाटल्या.
चांगला आहे. किती?
आणि.
लावलं का हे?
हा, लावली जोरात दिसत.
आज होय, महाकाल.
माझं लय ठळक उठलंय. माल काल काला. चला, काय तर लिहिले, चांगले लिहिले.
बरं, चला जोरात.
हा चला आता सर तुम्हाला गुटा करतो मग. सर तू हात काढ, हात काढ, चला.
अशा रीतीनं ह्या प्रवेशद्वारापर्यंत तरी आपण पोचलेलो आहोत मित्रांनो. आतमध्ये गेल्यानंतर हे सहावं ज्योतिर्लिंग तुम्हाला दाखवणार आहोत आपण. गर्दी आहे तरी पण बरं का, इथं लेफ्ट साईडला जी रोड आहे तिथं आपण थोडंसं शॉर्टकटने जात आहोत.
आलेले की वाट कडे धरा आपली कड.
असाच संपूर्ण व्हिडिओ बघा. मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत आपण जाऊन तुम्हाला संपूर्ण दर्शन हे घडवणार आहोत. हा ब्लॉग आजीच्या चॅनलवरती लवकरच टाकतोय आपण. हर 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 हर
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, महादेव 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 महादेव.
हर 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 हर.
भिऊ नका, भिऊ नका.
आजी हळू अग पडायला लागलो.
बावले राया माझ्या मागाय, सीताराम महाराज मागाय.
तर मित्रांनो आजी या ठिकाणी हर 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 हर.
तुम्ही भिऊ. महादेव महादेव,
तर मित्रांनो एकदम जोरात आजी एकदम महादेवाच्या दर्शनासाठी
हर हर महादेव
हर हर संपूर्ण तुम्ही कडेपर्यंत पाहत चला.
महादेव.
फुल गर्दी आहे मित्रांनो. तर आपण पाहणार आहोत की म्हणजे दर्शनाच्या तिथं पोहोचल्यानंतर सुद्धा
आता आलं बघा बरं, आलं का नाही? उगा त्या बारीला उभा राहायचं, पायऱ्या चढल्या की.
आजी फुल जोश मध्ये एवढं म्हणजे जपलं तरी पण आजीचा जोश कधीच संपत नाही.
हा
मित्रांनो, हे मंदिराचं संपूर्ण काम चालू आहे आता आणि प्लस धुके पण भरपूर आहेत. बघा हे संपूर्ण मंदिर आहे. आता हे दिसणार नाही तुम्हाला कारण संपूर्ण अंधकार होण्याच्या मार्गाला लागलेला आहे. तर अशा रीतीनं इथून आपण चाललेलो आहोत मुखदर्शनासाठी.
चला, हे चप्पल मुरगळा,
मित्रांनो हा संपूर्ण मंदिराचा गाभारा आहे. खूप असं प्रशस्त आणि खूप मोठं रेखीव काम केलेलं आहे याच्यावरती.
चप्पल मुरगळले रे बाबा पाय
तुम्ही पाहू शकत असाल हे सगळं काम हे दगडामध्ये वगैरे केलेलं आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ना मंदिराचं खूप आतमध्ये गर्दी तर खूप आहे.
ठेवतच आहे लाईट
म्हणजे असं बघा पाहायलाच का हे असं संपूर्ण जे काम आहे इथं सगळ्या ठिकाणी CCTV जास्त रेकॉर्ड नाही करू शकत, पण सुंदर मंदिर आहे मित्रांनो, तुम्हीही दर्शन घ्याल.
तिथनं घुसा नकाला लागली.
मित्रांनो इथे समोर जे आहे ना टीव्ही, ते समोर दर्शन आहे, तिथं मुखदर्शन आहे. तिथं महादेवाची अशी पिंड आहे मित्रांनो, खूप छान आहेत. हे दादा इथं थांबलेले आहेत. तर इथून आपण मुखदर्शन घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं पोहोचलेलो आहोत. तर समोर पाहू शकता तुम्ही मित्रांनो हे सगळं.
इथं महादेवाची मूर्ती आतमध्ये आहे, खूप सुंदर असं पिंड आहे. मंदिराचं काम चालू असल्यामुळे मित्रांनो हे संपूर्ण झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे काम चालू आहे ना तिथं वरती वगैरे, त्याच्यामुळं.
आला का यश? यश
पण हे संपूर्ण रेखीव असं काम केलेलं आहे प्रत्येक ठिकाणी. ह्या जुन्या दगडांमध्ये खूप अगोदर तर खूप सुंदर मंदिर होतं, आता ते नवीन परत बांधकाम केले, त्याच्यामुळे हे असं आपल्याला आहे. मित्रांनो ही मंदिराचा शिखर आहे उंच, आणि या मंदिरावरती खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे, बघितलं का मित्रांनो?
वर जायचं काय? कुणी कुणी जायचं आहे?
मंदिराचा संपूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवतोय मी. संपूर्ण इथून जे आहे हे आजूबाजूचा परिसर आहे सगळा, खूप सुंदर असं संपूर्ण 360 व्ह्यू तुम्हाला दाखवला, हे पाहू शकता तुम्ही.
काढा पोट भर.
अशा रीतीनं आम्ही परतीच्या मार्गाला चाललेलो आहोत. तुम्हाला दर्शन घडवलं, आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता त्यामुळे तुम्हाला दाखवू शकलो नाही. आजीचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हर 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 हर. तर अशा पद्धतीनं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि मित्रांनो अशा रीतीनं आमचं दर्शन झालं आणि बाहेर पडलेलो आहोत. सगळेजण आता धुके जरा निवळलेत, सगळं वातावरण चकाचक झालेलं आहे.
तिथं काय तिथं गाड्या
आजी पण दमली आहे पण चालते बिचारी.
नाही अजून
हा, ग बस.
नाही जमलं दमात.
मित्रांनो आमचं दर्शन पूर्ण झालं आणि काय झालं माहितीये का, की जाताना टू व्हीलरवाला काय भेटला नाही म्हणून आम्ही बसनं जायला सुरुवात केली. आज मला आठवतं की एका 10-15 वर्षानंतर आज बसमध्ये बसलोय आजीला घेऊन. का नाही आजी, किती दिवस झालं बसून?
हा हा लय ते वर्ष झाली. आज आता आजच बसलोय आपण.
तर बघावं म्हणला बसचा सुद्धा आनंद. बसनं उतरणार आहोत आता थोड्याच वेळामध्ये, म्हणजे पार्किंग पर्यंत, जिथं गाड्या पार्क केल्या तिथपर्यंत. यांच्या आईला ही नालायक माणसं बघा, यांची जागा मी आतमध्ये पकडून बसलोय, ती बसते तिथं बाहेर खाली. ही अशी वस्तुस्थिती आहे आपल्या देशात. तर मित्रांनो आम्हाला जायचं होतं 3 नंबर पार्किंगला आणि त्यांनी सोडलं आम्हाला 2 नंबर पार्किंगला. अशा रीतीने आम्ही चालत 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 आपलं दर्शन घेऊन चाललोय, निघालोय.
निघालो मार्गाला.
आजी तर थकली आहे,
थकली नाही.
थोडी थकली आहे, लय नाही पण आहे, ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही थकता, तुम्ही थकता ना, आजी थकली म्हणून सांग.
भरपूर चालून म्हणजे आहे, चालायला पण लागतं थोडंफार, पार्किंग लांब लावली तरी चालते. तर मग आणि चालत चालत आम्ही चाललेलो आहोत. आजूबाजूला निसर्गरम्य वातावरण आहे, खूप छान वाटतंय मित्रांनो. सौरभ जरा कुठेतरी अडकत चालला होता पण त्याला आम्ही सावरला गाड्याला, दिसतोय हा चॉकलेट बॉय आहे. तर अशा रीतीनं प्रवास चाललाय आपला, म्हणजे निसर्गाचा आनंद घेत, वरनं पाऊस.
त्यांचा दाटीत.
ताट साधून घेते.
वरनं पावसाच्या धारा पडतायत आणि रीतीनं तर आपण चाललेलो आहोत.
हा.
तर या व्हिडिओमधून थोडंसं आम्हाला सांगावंसं वाटतं की मित्रांनो, आयुष्यामध्ये खूप सुखदुःखे येत राहतात, चढ उतार येतात, परंतु त्यांना त्या चढ उतारांना कुठेतरी पाठीमागं टाकून आपण थोडासा आयुष्य जीवन जगलं पाहिजे का नाही अजय?
हा.
काय म्हणायचं आहे?
त्याच्याशी होतच नसतं.
आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांसोबत किंवा मित्रांसोबत याच्यासोबत काही भांडण हे ते करत बसण्यापेक्षा आपलं आपलं जीवन जगण्यात थोडस बघितलं पाहिजे.
मंडळासोबत, सगळ्यासोबत करू नये. हा.
परंतु जे तुम्हाला त्रास देतात त्यांचा पण कधी ना कधी बदला घ्यायला हा पाहिजे, नाहीतर लय पोती ओळखतात, म्हणजे आम्ही तर सोडत नाही. असं आहे.
आपली गाडी कुठे आहे?
कधी कधी द्यायला लागतो डिच्चू, पण थोडस शांतीत कार्यक्रम बी करायचा, अशा सगळ्या गोष्टी असतात.
हा.
पण आहे मित्रांनो, म्हणतात ना की आपण काय काय व्यक्तींची खूप खूप जणांची कंप्लेंट असते, सगळ्यांसाठी खूप करतो पण लोकांना पडलेलं नाही. तर ती वस्तुस्थिती आहे मित्रांनो, तुमच्या बाबतीत पण सेम आहे, आमच्या बाबतीत पण सेम आहे. पण तरी पण आपण आपलं काम करत राहायचं. खूप लोक पाहिली आम्ही पण मित्रांनो की ज्यांना काही सुद्धा जाणीव नसती उपकाराची, तर अशी माणसं शक्यतो डिलीट करून टाकत जावा, लय उगाच त्रास होत बसण्यापेक्षा तुम्हाला.
कुठं? हा.
आज या भाड्याने घेतले का नाही तुला?
हा.
हा.
मी आड्याल.
मी पुण्यात असतो, बँकेत जॉबला आहे.
आजी तुम्ही वाट नाही, एक फोटो घ्या आमचा, चला.
बघा आणि तुम्हाला म्हणतो भाड्याने आणली.
आज भाड्याने आणले का नाही तुला?
भाड्याने आणली.
वाड फोडीन.
घ्या.